श्री स्वामी समर्थ. स्वामींनी जमलेल्या हजारो लोकांना आपल्या रूपातच एकमुखी श्री दत्ताचे दर्शन घडवले. तेव्हा स्वामींच्या अवतार कार्याची सर्वांना सुखद प्रचिती आली. सर्वांनी स्वामींना साष्टांग नमस्कार घातला. स्वामी आपला उजवा हात गायीच्या पाठीवर ठेवून उभे होते. स्वामींच्या पाठीमागे तेजाचे चक्र वेगाने गरागरा फिरत होते. स्वामींच्या या तेजस्वी मूर्तीकडे पाहताना लोकांच्या नजरेचे पारणे फिटत होते. अचानक स्वामींच्या मुखातून शब्द उमटू लागले. आम्ही यजुर्वेदी ब्राह्मण, आमचे नाव नृसिंह भान, मूळ पुरुष वटवृक्षस्थान, दत्तनगर निवासी. मगाशी मला एका माणसाने विचारले की मी कोण, कुठला, माझे नाव काय, राहणारा कुठला. त्याचे उत्तर मी एवढ्यासाठी दिले की कुणाच्याही मनात शंका राहू नये. स्वामींचे बोल ऐकून मगाचा तो दुष्ट माणूस ओशाळून गेला होता. स्वामी श्री दत्त अवतारी आहेत याची त्याला खात्री पटली होती. तो स्वामींच्या पायावर आपला माथा ठेवून पुन्हा पुन्हा क्षमा मागत होता. पश्चातापाने तो अक्षरशः पोळला होता. घमेंड पूर्ण उतरली होती. स्वामींनी त्याला जवळ घेत सर्वांना उद्देशून म्हटले, सत्पुरुषांना नेहमी शरण जाऊन त्यांची आपण पूजा करावी. सारासार विवेक मनाशी बाळगून सर्वांशी प्रेमाने वागावे. सर्वांशी मृदू स्वरात बोलावे. मुख्य म्हणजे आपल्या अंतःकरणात जो परमात्मा नांदतो आहे त्याला प्रथम ओळखून त्याच्या साक्षीने सर्व व्यवहार करावा. भगवंताची उपासना करावी. श्री दत्तात्रयांना शरण यावे. तुमचे सर्वांचे कल्याण होईल. स्वामींनी सर्वांना आशीर्वाद दिला. लोक स्वामींना डोळ्यात साठवू लागले. इतक्यात तेजस्वी प्रकाश पडला. लोकांचे डोळे क्षणभर लखलखले आणि बघता बघता स्वामी सर्वांसमोर वायुवेगाने दक्षिणेच्या दिशेने झेपावले. क्षणार्धात लुप्त झाले. श्री स्वामी समर्थ.